अशा शब्दात या महाराष्ट्राच्या भाषेचा स्वाभिमान जागा केला. मला वाटतंय तो दिवस आज आपण मोठ्या उत्साहात या ठिकाणी साजरा करतोय. या महाराष्ट्राचं वर्णन अनेक प्रतिबंध प्रतिभावंतांनी, इतिहासकारांनी आणि कवींनी केलेला आहे. हा अत्यंत नियमित वैभवशाली आणि विकासाची टप्पे पार करणारा तुमचा माझा असणारा हा वैभवशाली महाराष्ट्र. या महाराष्ट्राचं वर्णन करत असताना राम गणेश गडकरी नेहमी म्हणत असतात, मंगल देशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हाची श्री महाराष्ट्र देशा, राकट देशा कणकर देशा दगडांच्याही देशा, नाजूक देशा कोमल देशा फुलांच्याही देशा. मला वाटतंय असा सदैव माय माऊलीच्या भूमिकेत असणारा मा तुमचा माझा महाराष्ट्र. श्रीपाद कृष्ण कोल्हाटकर नेहमी आपल्या महाराष्ट्राचं वर्णन करायचे. बहु असोत सुंदर संपन्न की महाप्रिय आमुचा एक महाराष्ट्र देश हा. मला वाटतं या जगाच्या पाठीवर निसर्ग संपन्न आणि वैभव संपन्न असणारं राज्य म्हणून आपल्या राज्याकडे बघितलं जातं. हे गीत लिहून खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या व्यक्तिमत्वाचा वेध घेतला आणि म्हणून आपल्या या महाराष्ट्राचं अनेक साधू संतांनीही वर्णन केलं. खरं तर वसंत बापट नेहमी म्हणायचे, भव्य भव्य हिमालय तुमचा आमुचा केवळ माझा साह्य कडा, गौरी शंकरा उभ्या जगाचा मानित पूजिती रायगडा. मला वाटतंय असा असणारा हा महाराष्ट्रावरचं प्रेम अनेक कवींनी या ठिकाणी प्रतिपादित केलेलं आहे. तर करू आपण सर सर आता पुन्हा या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा सहासष्टावा स्थापना दिन समारंभ या ठिकाणी माननीय नामदार श्री शिवेंद्र सिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले साहेब, मंत्री सार्वजनिक बांधकाम तथा पालकमंत्री लातूर यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
यासोबतच आपल्या लातूर जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे मॅडम आणि त्यांच्यासोबत सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. माननीय नामदार श्री शिवेंद्र सिंह राजे भोसले साहेबांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण या ठिकाणी संपन्न होत आहे.
आपले जे आहेत ना, याच्यामध्ये घेतले ना अकरा,
घेतले घेतले आहे.
हे यांचं सगळ्यात वर ठेवायचं आधी डिवाइस.
पाच नंबर एक नंबरला घ्यायचा. गृह विभाग.
अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने भिजला,
देश गौरवासाठी झिजला.
दिल्लीचेही तख्त राखितो
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
यानंतर परेड कमांडर यांच्याकडून माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले साहेब यांना मानवंदना आणि अहवाल या ठिकाणी परेड कमांडर श्री अनंत भंडे.
सर, आपलं पाच नंबरची जे आहे ना, ती एक नंबरला घ्यायचं. डी वाय साहेब आहेत ते पाच नंबरला नाव त्याला एक नंबर.
या महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष आणि एक लोकप्रिय व्यक्तिमत्व माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले साहेब या ठिकाणी परेडचं निरीक्षण करत आहेत. माननीय पोलीस अधीक्षक सोमयजी मुंडे साहेब, माननीय अजय देवरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली परेड कमांडर अनंत भंडे आणि माननीय मंत्री महोदय या ठिकाणी परेडचं निरीक्षण करत आहेत. अगदी आज सहासष्टावा महाराष्ट्र राज्याचा स्थापना दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करतोय. बहु असोत सुंदर संपन्न की प्रिया मुचा एक महाराष्ट्र देश हा.
वन विभागाचा अग्निशमन. अग्निशमन.
डी वाय एस पीचं नाव पहिलं घ्यायचं बरं का, पी एस आयच्या नंतर. तुम्हाला देऊ का त्यात सिरियल करून एक दोन तीन चार? हा
पाचला एक करायचं आहे आणि बाकी जशाच तसं. हे घेतो एक नंबरला.
बरोबर.
माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब परेड निरीक्षण करून या ठिकाणी ध्वजस्तंभाकडे येत आहेत. रांगडा आणि रसिक, भाविक आणि झुंजार, सात्विक आणि स्वाभिमानी असणारा हा महाराष्ट्र. या भूमीचा इतिहास सामावला इथल्या मातीच्या कणाकणात आणि मराठमोळ्या माणसांच्या मनामनात. संत महात्मे, पराक्रमी महायोद्धे आणि बुद्धिवंत आणि विचारवंतांचा हा महाराष्ट्र. भक्ती आणि शक्तीचं पावनतीर्थ असणारा हा महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या भूमीत शेकडो वर्षामधल्या संत वाङ्मयाच्या रूपानं झालेलं विचारमंथन आणि भक्तीच्या धाग्यानं एकत्र बांधला गेलेला समाज, यामुळं आध्यात्मिक लोकशाही दृढ करणारी यंत्रणा म्हणून आपण पंढरीच्या वारीकडं पाहतो. मला वाटतं हे महाराष्ट्राचं वैभव आहे. या ठिकाणी माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह राजे भोसले साहेब परेड निरीक्षण करून या ठिकाणी ध्वजस्तंभाकडे आलेले आहेत. यानंतर
यहाँ पर निरीक्षण संपन्न हुआ. परेड मार्च करने की अनुमति चाहता हूँ.
परेड कमांडर अनंत भंडे, पोलीस निरीक्षक, आर्थिक गुन्हे शाखा. यानंतर माननीय नामदार श्री शिवेंद्रसिंह अरुणाराजे अभयसिंह राजे भोसले साहेब, मी यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
बरोबर थांब.
महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनानिमित्त मी सर्व लातूरवासियांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. एक मे एकोणीसशे साठ आपल्या अस्मितेचा, स्वाभिमानाचा आणि संघर्षाचा तेजस्वी दिवस. महाराष्ट्राची निर्मिती इतिहास निर्मितीचा इतिहास केवळ राज्यनिर्मितीचा नव्हे, तर संस्कृती, भाषिक एकात्मता आणि लोकशाही मूल्यांची जपणूक करणाऱ्या असंख्य हातांचा, श्रद्धेचा आणि स्वप्नांचा प्रवास आहे. आज या पवित्र दिवशी आपण आपल्या जिद्दीचा गौरव करतो आणि नव्या संकल्पनाने पुढे जाण्याची शपथ घेतो. मात्र या आनंदाच्या दिवशी जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम येथे घडलेला भ्याड दहशतवादी हल्ल्यात आपले काही निष्पाप देशबांधव बळी गेले याचं मनस्वी दुःख आहे. या हल्ल्यात बळी पडलेल्या देशबांधवांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि शोकसंतप्त कुटुंबियांना दुःखात आपण सर्वजण सहभागी आहोत हे नम्रपणे नमूद करतो. दहशतवादाचं समूळ नायनाट करण्या करण्याचा आणि देशवासियांना सुरक्षिततेसाठी कठोर पावले उचलण्याचा केंद्र शासनाचा निर्धारास आज आपण सर्वांनी सक्रिय पाठिंबा दर्शवूया. लातूर जिल्ह्याने महाराष्ट्राच्या घडणीत मोलाचा वाटा उचलला आहे. प्राचीन राष्ट्रकूट काळापासून लातूर हे संस्कृतीचं आणि वाणिज्य याचं महत्त्वपूर्ण केंद्र राहिलं आहे. लातूर पॅटर्न हे शिक्षण क्षेत्रात आजही दीपस्तंभासारखं मार्गदर्शक आहे. या भूमीने शिक्षणाच्या क्षेत्रात.